लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अत्यंत चुरशीच्या ठरलेल्या नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. यात महायुतीचे उमेदवार किशोर दराडे यांनी विजय मिळवलाय. किशोर दराडे यांच्या विजयाची घोषणा होताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी किशोर दराडे यांना फोन करत त्यांचं अभिनंदन केलंय. ठाकरे गटाच्या उमेदवाराचा पराभव केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दराडे यांना फोन करत त्यांचं विशेष अभिनंदन केलेलं आहे. शिंदे गटाचे शिवसेनेचे सचिव भाऊ चौधरी यांच्या फोनवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी किशोर दराडे यांच्याशी संपर्क साधत त्यांचं कौतुक केलेलं आहे. दरम्यान अत्यंत चुरशीच्या ठरलेल्या या निवडणुकीत स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लक्ष घातलेलं होतं.
स- सर, आपल्या कृपेने उत्तर महाराष्ट्रामध्ये शिक्षक मतदारसंघामध्ये चांगल्या मताने विजय झालो. आपण जो दौरा केला त्या दौऱ्यावर लोकांनी फार मोठा विश्वास ठेवला. आपण शिक्षकांसाठी अकराशे साठ कोटी रुपये दिले आणि राज्यातले साधारणतः अठ्ठ्याण्णव टक्के शिक्षक पगार घेतात. त्याच्यामुळे हे शिक्षक आयुष्यभर तुम्हाला कधी विसरणार नाही. आणि आपण जे आमच्या शिक्षकांवर प्रेम दाखवलं त्याबद्दल मी आपलं मनासो आभार व्यक्त करतो. गेल्या सहा वर्षामध्ये मी जे कामं केले आणि आपला आशीर्वाद मला मिळाला, सातत्याने दोन दोन तास अडीच तास तुम्ही आमच्या शिक्षकांसाठी दिले. हे शिक्षक इतकं आपलं नाव घेतील आणि आयुष्यभर ऋणी राहतील असं मी या निमित्त आपल्याला सांगतो. हे मीडियावाले बोलता.
आपल्याला आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
हे यार भाऊ, घे मागे सरक ना.
किशोर दराडेजी, आपल्या मनापासून अभिनंदन. आणि आपल्या सर्व लोकांनी, जे शिक्षकांनी आपल्याला सहकार्य, प्रेम आणि मतदान केलं, त्या सर्व शिक्षकांचं मनापासून अभिनंदन करतो. शेवटी या ठिकाणी आपण जे सहा वर्ष केलेलं काम जे आहे शिक्षकांसाठी, त्यांच्यासाठी अनेक मुद्दे आपण घेतले, अनेक प्रश्न त्यांचे आपण माझ्याकडे आणले आणि ते सोडवले, आपण सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यांची कामाची पोच पावती आजच्या या निवडणुकीमध्ये शिक्षकांनी दिली. त्याबद्दल मी शिक्षकांचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. यापुढे देखील शिक्षकांचे विषय असेच आपण मांडत राहा आणि शिक्षकांसाठी भांडत राहा. भांडण्याची आवश्यकता लागणार नाही, कारण सरकार आपलं आहे.
हो
त्यामुळे शिक्षकांचे जे जे विषय आहेत ते अगदी बिनदिक्कतपणे आपण सोडवू तुमच्या माध्यमातून.
हो सर,
आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं त्या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. एक खूप मोठा विजय आपण मिळवलेला आहे खूप मोठ्या फरकाने. त्यामुळे शिक्षक शिक्षकांनी आपलं आपल्या महायुतीच्या पारड्यामध्ये टाकलेलं आहे. खरं म्हणजे ही खऱ्या अर्थाने ही आपल्या पुढच्या विधानसभेच्या विजयाची नांदी आहे आणि उत्तर महाराष्ट्रापासून सगळीकडे तुम्हाला सगळीकडे लीड मिळाला. ते सर्व ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं, आमदार, खासदार, सगळे मंत्री, आपल्या सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन, मनापासून आपल्याला शुभेच्छा.
Thank you sir, thank you, thank you.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.